तर राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी देखील पत्रकार परिषदेच्या माध्यमातून विरोधकांवर निशाणा साधला. विरोधकांना नागरिकांच्या समस्या सोडवण्यात कुठलाही स्वारस्य नाही, मात्र त्यांना केवळ बाहेर स्टंटबाजी करण्यात इंटरेस्ट आहे. विरोधकांच्या प्रत्येक प्रश्नाचा आम्ही उत्तर देऊ, मात्र विरोधकांनी त्यासाठी सभागृहात यायला हवं, असंही एकनाथ शिंदे म्हणाले.
महायुतीच्या इनिंग मध्ये विरोधक फार जोरात होते. रोज तिकडे आंदोलन, अधिवेशनात, पायऱ्यांवर, सभागृहात कमी, पण बाहेर त्यांना आंदोलनं करणं आणि तुम्ही सगळं त्यांचं टिपण करत होते, त्याच्यामध्ये आनंद मानत होते ते. आमची एवढीच भूमिका आहे की अधिवेशन हे लोकांच्या, जनतेच्या प्रश्नांना न्याय देण्यासाठी, वाचा फोडण्यासाठी आणि सरकारकडून न्याय मिळवून घेण्यासाठी असतं. परंतु विरोधकांना त्याच्यामध्ये काही स्वारस्य राहिलेलं नाही आणि त्यांना फक्त पायऱ्यांवर स्टंट करण्यामध्ये धन्यता ते मानतात.